आपण बघितलंय मुख्यमंत्री काय म्हणतायत, राजकीय पक्ष आपली पोळी भाजण्याचं काम करतायत, मुख्यमंत्री सतत विरोधकांना या संपाच्या बाबतीत टार्गेट करताय. नेमकं मुख्यमंत्र्यांच्या मागची भूमिका काय, हेतू काय, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आहेत MAHARASHTRA Oneचे कार्यकारी संपादक ASHISH JADHAO. आशिष सर, मुख्यमंत्री गेल्या तीन चार दिवसापासून संप सुरू झाला त्या दिवसापासून या हिंसेमागे, शेतमालाचं जे नासाडी केली जाते त्यामागे विरोधक आहेत, राजकीय पक्ष आहेत असा वारंवार आरोप करताय, नेमकं काय कारण असेल?
सचिन, खरं तर मुख्यमंत्री आज वीस एक वर्षापासनं विधिमंडळात आहेत. विरोधी बाकावरती खूप चांगली कामगिरी त्यांची राहिलेली आहे. एखाद्या प्रश्नाचं राजकारण कसं होतं हे त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे आणि एखाद्या प्रश्नाचं राजकारण करून त्याचं श्रेय कसं घेतलं पाहिजे हे आता मुख्यमंत्री म्हणून त्यांना अधिक चांगलं कळतं आहे. एक गोष्ट विसरता कामा नये, राज्याचे मुख्यमंत्री जरी देवेंद्र फडणवीस असले तरी तेच राज्याचे गृहमंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळं त्यांच्याकडं अशी काही माहिती असते जे सर्वसामान्यांना माहीतच असेल असं नाही. म्हणून जाणीवपूर्वक विरोधकांचं जे संघर्ष यात्रेचं श्रेय होतं, काँग्रेस राष्ट्रवादीनं खास करून सर्वत्र संघर्ष यात्रा काढून जनमत शेतकऱ्यांचं एकवटण्याचं काम केलं, त्याला कुठेतरी हात घालणं गरजेचं होतं, म्हणून हा संप झाला. संप झालाच नाही तर तो संप सर्वत्र झाला, खास करून अशा पट्ट्यामध्ये झाला जिथं कोरडवाहू शेतकरी कमी आहे. हे हे खूप वैशिष्ट्य या संपाचं मोठं आहे की उत्तर उत्तर MAHARASHTRA त काही ठिकाणी, पश्चिम MAHARASHTRA पूर्ण, नगर जिल्हा पूर्ण, या ठिकाणी जो शेतकरी खास करून रस्त्यावरती संपासाठी उतरला हा शेतकरी हा कोरडवाहू शेतकरी आहे असं म्हणता येणार नाही. तो फळबागायतदार आहे, तो ऊस बागायतदार आहे, तो ऊस उत्पादक शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. हा शेतकरी दूध उत्पादक शेतकरी हा संपामध्ये उतरला आणि त्यांनी उग्र निदर्शनं अनेक ठिकाणी केली. जेव्हा रस्त्यावरती उग्र निदर्शनं होतात तेव्हा त्यामागे तो शेतकरी स्वतःहून स्वतःच्या स्वयंप्रेरणेने तिथं आला आहे का यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात. तशी मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना हे माहिती होतं की जर का आंदोलनामध्ये विरोधक उतरले आहेत असं आपण सांगितलं तर हे हा जो संप आहे याला कुठंतरी बट्टा लागू शकतो आणि विरोधकांना जे श्रेय संघर्ष यात्रेतनं मिळालं, कारण कर्जमाफीची मागणी केवळ आम्हीच लावून धरली आणि आम्ही सर्वात आधी संघर्ष यात्रा काढली, हे जे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते सांगत होते, किंबहुना विधिमंडळामध्ये आम्हीच कर्जमाफीच्या चर्चेची मागणी केली आणि त्यावरती तुम्ही ठोस आश्वासन द्या, आम्हीच मागणी केली, हे सगळं यातनं हवा काढून घेण्यासाठी मग या संपाला हवा देण्यात आली. हा संप मोठा झाला. आता झालंय काय, उद्या जर का कर्जमाफी दिली असा दावा भाजप किंवा मुख्यमंत्री करतील तर ते हे म्हणणार नाहीत की आम्ही विरोधकांच्या मागणीमुळं कर्जमाफी दिलेली आहे.
भाजप सरकार आणि मुख्यमंत्री हे सांगतायत की शेतकऱ्यांनी संप केला, शेतकऱ्यांनी मागणी केली म्हणून आम्ही कर्जमाफी देत आहोत. त्यामुळे विरोधकांना यामधनं कुठलंही श्रेय कर्जमाफीचं मुख्यमंत्र्यांना किंवा भाजपला द्यायचं नाही आहे. आणि ही जी मुख्यमंत्र्यांची खेळी आहे की विरोधकांच्या हातून कर्जमाफीचा मुद्दा त्यांनी नकळत हायजॅक केलेला आहे, तो सुद्धा शेतकरी संपाच्या नावावरती हायजॅक केलेला आहे. उद्या कर्जमाफी जर का झाली तर त्याचं संपूर्ण श्रेय हे शेतकरी संपाला जाणार आहे, विरोधक हात चोळत बसणार आहेत, हे भाजपला माहिती आहे. आणि म्हणूनच आज रात्री दहा वाजता मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जी बैठक होते आहे भाजपच्या मंत्र्यांची, की शिवार स संवाद यात्रेमधनं जे काही इनपुट्स आलेले आहेत ते गोळा करायचे.
संवाद यात्रा.
उद्या जर का कर्जमाफी आपण देणार असू सरकार म्हणून, भाजप सरकार म्हणून, तर मग ते लोकांना पटवून दिलं गेलं पाहिजे. आणि मग तुम्ही आता स्वतंत्र पद्धतीनं आपापले दौरे हे आपापल्या मतदारसंघांमध्ये, पालकमंत्री आहात तिथं त्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही लावून सरकार तुमच्यासाठी काय करताय, तुम्ही आक्रोश केला रस्त्यावरती म्हणून सरकार आता कर्जमाफी देते आहे आणि ती सुद्धा कर्जमाफी ही एकतीस ऑक्टोबरपर्यंत देते आहे, हे तुम्ही शेतकऱ्यांना पटवून द्या. त्यासाठी ही आजची बैठक बोलावण्यात आलेली आहे. एकूणच गेम प्लान असा आहे की एकीकडं विरोधकांकडनं कर्जमाफीचा मुद्दा हायजॅक केला आहे आणि दुसरीकडं शेतकऱ्यांनी मागणी केली, शेतकऱ्यांनी संप केला म्हणून आम्ही कर्जमाफी देतो आहोत, हे जर का शेतकऱ्यांना पटवून देण्यात भाजप यशस्वी झाला आणि खरंच जर का मध्यावधी निवडणुका ह्या नोव्हेंबर महिन्यात किंवा डिसेंबर महिन्यात लागला तर त्याचं श्रेयसुद्धा, त्याचा लाभ, राजकीय लाभ हा भाजपला मिळू शकतो. त्यामुळं मोठा गेम प्लान आहे, मुख्यमंत्री त्यात यशस्वी होत आहेत. प्रश्न असा आहे की जे विरोधी नेते आहेत, राधाकृष्ण विखे पाटील, धनंजय मुंडे, जयंत पाटील, पृथ्वीराज चव्हाण असे जे नेते आहेत हे बोलत नाही आहेत. शेतकरी संप आज पाच दिवस झाले पण कुठलेही अजित पवार खास करून हे नेते बोललेले नाहीत. हे नेते का बोलत नाही आहेत? त्यांना मुख्यमंत्र्यांच्या व्यूहरचनेमध्ये ट्रॅप स्वतःला करून घ्यायचं नाही आहे म्हणून बोलत नाही आहेत की ते वेगळ्या कारणाने बोलत नाही आहेत, याचाही शोध घेण्याची गरज आहे. पण मुख्यमंत्री नकळत का होईना, जाणीवपूर्वक का होईना, तुम्ही कुठल्याही कारणानं म्हणा, ते या खेळीत यशस्वी झालेले आहेत की कर्जमाफीचा मुद्दा हा विरोधकांकडून त्यांनी हायजॅक केलेला आहे आणि शेतकरी मागणी करतोय म्हणून आम्ही कर्जमाफी देत आहोत, हे राज्याच्या जनमानसावर बिंबवण्यात ते यशस्वी झालेले आहेत.
अगदी बरोबर. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जो प्लॅन केलेला आहे त्या व्यूहरचनेत ते यशस्वी झालेत आणि विरोधकांकडचं सगळं श्रेय काढून घेण्यात ते यशस्वी झालेत. धन्यवाद आशिष सर या विश्लेषणाबद्दल.